आपण 10 रुपयाचा बिस्किटचा पुडा जर आपल्या मुलाला नाही घेऊन देऊ शकत तर मग आपल्याला हजार हजार 2-2 हजार रुपये लिटरचे औषध आपण मनानं कसं काय आणतो जर आपल्याला त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही तर. माझ्या मते ज्या दिवशी आपण दुकानामध्ये जाऊन आणि स्वतः सांगू की मला ते प्रॉडक्ट पाहिजे, त्या दिवशी आपण खऱ्या अर्थानं सधन किंवा सक्षम शेतकरी आहोत असं आपण मानू. दुसरी गोष्ट मित्रांनो, खरं तर आपण आपल्यालाच थोडंसं हे खालच्या लेवलचं समजतो, हालाकी आपण खूप मोठे माणसं आहे, सगळ्यात मोठे आपण आहे, याच्यानंतर बाकीचे सगळे आपण कृषीप्रधान देशात ऐकतो की बळीराजा सर्वात मोठा आहे. आपण बसमध्ये जर समजा मी पॉईंट लिहून आणलेले बरं का, काही भाषण वाचन पूर्ण लिहून नाही आणलेलं, तुम्हाला कोणत्या पॉईंटवर बोलावं त्याच्यासाठी मी लिहून आणलेलं आहे. बसमध्ये जर समजा आपण एका शहरामध्ये चाललो आणि एखाद्या बाजूला सूटबूट घातलेलं जर आपल्या बाजूला बसलं असेल आणि त्याने जर आपलं विचारलं तुम्ही काय करता, आपण जर सांगितलं शेतकरी, तो असा पाहतो जसं की आपण इकडून काही गुन्हा करून चाललो तिकडे शहरामध्ये, बरोबर आहे की नाही? खरं म्हणजे त्याचा फ्लॅट किंवा त्याचा प्लॉट किंवा त्याची गाडी तेवढ्या किमतीची आपली सगळ्याची बांध आहे, पण आपल्याला त्या गोष्टीचा अभिमान नाही. आपण आपल्याला एवढं म्हणजे गरीब समजायला लागलो की हद्दीच्या बाहेर गरीब समजायला लागलो. तर माझ्या मते मुळात ज्या क्षेत्रात आपण आहे त्याचा सखोल अभ्यास करून आणि त्याचा अभिमान बाळगणं गरजेचं आहे. जर अभिमान बाळगला तर निश्चित मला असं वाटतं आपल्याला थोडं प्रेरणा मिळेल आणि आपण चांगलं जोमानं काम करू शकतो. आज 100 रुपये किलोचा गहू म्हणजे प्रत्येक जे रेट वाढू लागले त्या हिशोबानं आपल्या गव्हाचे रेट साधारण 100 रुपये किलो पाहिजे होते. ते ज्या माणसाला आपण 20, 25 किंवा 30 रुपये किलोने खाऊ घालूनसुद्धा तो आपल्याला इतकं तुच्छ समजतोय, तर ही कुठंतरी आपल्यासाठी खूप मला असं वाटतं लज्जास्पद गोष्ट आहे. डुप्लिकेट जे काय आपल्याला साहेब डोक्याला मुंग्या येत होत्या मी ज्यावेळेस ऐकायचो ना, माझ्या ऑफिसमध्ये येऊन काही लोक मला आजही भेटतात, म्हणजे 05234 ओरिजिनल आणि डुप्लिकेट तुम्ही ओळखूच शकत नाही. 1919चं पण तसंच आणि 0050चं सुद्धा तसंच. 1 रुपये 2 रुपये किलोने जे सोडियम मिळतो त्याला SOP म्हणून सल्फेट ऑफ पोटॅश म्हणजे 0050 म्हणून सहज तुमच्यापुढे विक्री होते आत्ताही आजही. त्यापेक्षा हे भारी. आणि तुम्ही बी बस ते घेतलं तर चालले. मी तसंच करायचो, कंपनी नव्हती त्यावेळेस, दुकानात गेलं आपला चांगला 10-1 हजार रुपयाचा सगळा तो बनाळा घेतला, चिठ्ठीवर रेट काय लावले न पाहता खिशात घातली की चालू, कारण आपण उधार घेतो. आणि मग रिझल्ट नाही आले की आपण येऊन बोलत नाही, नाही नाही सेठ सेठ त्याचे रिझल्ट नाही आले आता दुसरं द्या.
इतकी भयानक परिस्थिती आहे. आपल्याला गरीब करणारं कोण आहे याच्यावर सुद्धा खूप म्हणजे खूप बोलणं. ह्या विषयावर जर मी लगातार एक महिनाभर बोलायला लावलं तर मी बोलू शकतो, कारण मी दोन्ही बाजूने आता म्हणजे एकीकडे शेतकरी पण आहे आणि एकीकडे एका कंपनीचं मालक म्हणून मला भानगडी काय असतात ते कळलं. मित्रांनो, एक ह्युमिक ॲसिडचा इम्पोर्टर होता, मोठा, सगळ्यात मोठा इम्पोर्टर होता भारतातला. मी त्याच्याकडे गेलो. मी भारतभर खूप फिरत राहतो बरं, मी घरी राहतच नाही, विचारा तुम्ही कोणाला, वडील त्याला रागावतात घरी नसल्यामुळं. तर त्याच्याकडे गेलो मी, ते सगळं ह्युमिक वितळून वगैरे बघितलं. सगळ्यात मोठा होता तो आणि चायला ते तर पूर्ण तळात गेलं. त्याला म्हणलं इथं फिल्टर पूर्ण जाम होऊन जाईल, म्हणजे क्वालिटी तर नव्हतीच, पण डिझॉल्युशन म्हणजे वितळत की नाही ते पण मला पाहायचं होतं. आणि ते मी बघितलं तर त्याला म्हटलं इथं म्हणजे हिंदीमध्ये बोललं जा, हे तर मला फिल्टर सगळं जाम होईल. तो म्हणे, मेरा करोड़ों का बिजनेस है, मेरे को इसमें कुछ समझता नहीं, मैं सिर्फ लाता और बेचता बोले. मी म्हणलं चाल, हा आणणारा पण येडा, ज्या कंपन्या घेतात त्या त्याच्यापेक्षा वेड्या, आणि वापरणारा तर आपल्याला तर अभ्यासच नाही आहे. ही तिन्ही साखळी. मग आता ते आपलं पोटॅशियम ह्युमिक, मी प्रॉडक्टबद्दल तर बोलणारच नाही तुम्हाला, कारण ज्या दिवशी तुम्ही सुधारले ना त्या दिवशी आमची कंपनी 1000 कोटीची असेल. अगोदर तुम्हाला सुधारायचं आहे. तुम्हाला कळलं ना कोणतं प्रोडक्ट घ्यायचं, मग तुम्ही आमचंच घेणार, दुसरं घेणारच नाही आहे. तर अशी ती एक मोठी गोष्ट आली ती. नाही तुम्हाला तर मी सांगतो, तुम्ही दिवसभर बी नाही उठणार तुम्ही, अशा भानगडी. म्हणजे विचार करा तुम्ही. आता त्याच्यानंतर आपण एक नीमकेक कर्नल म्हणून बनवलेलं आहे. नीमकेक कर्नलची जी म्हणजे जी मुळात नीम पेंट बनते कशी तुम्हाला माहिती का? अगोदर त्या आणि डुप्लिकेट निंबोळीला वास जास्त असतो बरं का, तुम्हाला हे माहिती का? डुप्लिकेट 600 रुपयाच्या बॅगवाल्या निंबोळीला वास खूप जास्त असतो, कारण त्याच्यात जे आंब्यासारखा रस पिकल्यावर जो निघतो ना आतमधलं गर, त्यालाच वास असतो, बाकी कशाला नसतो. आणि मेन कामाचं आपलं जे राहतं ना ते त्या वाळलेल्या निंबोळीचं मध्ये गोडंबी निघते, गोडंबीमध्ये जो कर्नल निघतो त्याला आपण बॅच्या आतमध्ये जे गोडंबी राहते त्याला कर्नल म्हणतात. त्या कर्नलचं ऑइल काढल्याच्या नंतर त्याच्यापासून पेंट बनते आणि ती पेंट म्हणजे निंबोळी पेंट. आणि आपण भलतंच काहीतरी पालापाचोळं मिक्स केलेलं त्याला आपण निम पेंट म्हणतो. मुळात त्याला लायसन्स पण लागतं, आपल्याकडे त्याचे सगळे लायसन्स आहे. तर विचार करा, 25 रुपये किलोच्या अगोदर निंबोळी आणायची, मग त्याच्यातून त्या गोडांब्या काढायच्या. आता त्या गोडांब्या किती निघतील, त्याच्यातून ऑइल काढायचं आणि ऑइल काढल्यावर ती जी ढेपरं आहेत त्याला क्रश करून तुम्हाला द्यायचं. ती बॅग काय रेट पडत? 1800 रुपये आपल्याकडे पडते. आमच्या 1800 रुपये बॅगला तुम्ही हातात सुद्धा धरणार नाही. दर्शन का खरं सांगा.
खूप आहे, काय सांगा तुम्हाला. हां बरोबर, तुम्ही बोलू शकता, तुमच्यात इतकी ताकद आहे ना का अडत्यानंच. आता म्हणजे मी बरंच लिहून आणले पॉईंट, जरा तुम्हाला वेळ असेल तर बोलू आपण, नाही तर मग जेवणाची सोय आहेच तशी. मग
बोलाचे बार काय मस्त कुठं उलट हे नंगा भागा सरकारनंच केला.
मी तुम्हाला सांगतो सबसिडी
पहिले जुने जुने जे शेतकरी जे होते ना, ते घरातले बी टाकत होते, ते साक्षात होते.
खरंय, बरोबर बरोबर.
जमाना वाढला, जमान्यामुळे सगळा सत्यानाश झाला.
आपल्यासाठी ज्या सबसिडी आणल्या ना,
सत्यानाश झाला. या कंपनीवर बरोबर काहीतरी करायला
बरोबर, आपल्यासाठी जेवढ्या बी सबसिडी आणल्या या, बरोबर.
तुम्ही हे करा
आता मला असं वाटतं,
त्याच्यावर किती पडत होता का?
बरोबर बरोबर
किलो कपाशी यायची आम्ही दोघांना आखरीपर्यंत.
बाबा, ते तर नाही, ऐका ना तुम्ही पुढची गंमत तर ऐका. फार्मर प्रोड्युसर कंपनी आणली, किती जण? कमीत कमी 10 जण ना, अटी ठेवलेलं आहे 10 जण पाहिजे कमीत कमी 10. त्याला माहिती आहे 10चं जमत नाही, हे काही कंपनी टाकीत नाही. अशा कुठ्या मारून ठेवलेलं आहे. प्रत्येक सबसिडी ही आपल्याला गरीब करण्यासाठी किंवा जाणीव करून देण्यासाठी, तुम्ही गरीब आहे, तुम्हाला त्याची गरज आहे. त्याच्यामुळे आम्ही ना कंपनीला खूप स्कीम आहे बरं का, गोडाऊन एरिया. आता 200 मेट्रिक टनचं मी जे गोडाऊन बांधलं त्याला पण स्कीम होती, गेलोच नाही मी तिकडं, वेळ वाया जाणार होता किंवा मला ते पटतच नाही. आत्ता बांधलं जस्ट. मी टरबूज लावले होते, आत्ताची गोष्ट आहे, साधारण एक 20 एक दिवस झाले असतील ते काढायला. तो टरबूजवाला फॉर्च्युनरमध्ये आला, टरबूजाचा सौदा करला, कारण गणेश बरोबर आहे ना? हां, तो फॉर्च्युनरमध्ये आला, त्यांनाच सौदा केला, इतके रुपये घेईन, 2 किलोच्या वर खालचं घेणार नाही, असं सगळं त्यांनाच ठरवलं. घेऊन जायच्या टायमाला 3-3 किलोचे बी सोडले. माझी स्वतःची गोष्ट आहे बरं की, तो भाऊ बसलेला तिथे, घेऊन जायच्या टायमाला 3-3 किलो बी सोडले आणि तिकडं जाऊन महाग विकले. तिकडं माझ्या डोक्यात आलं, म्हणलं बाकी ठीक आहे, समजा आपण इतर गोष्टी तर नाही विकू शकत, आपण कामाला रोजगार लावतो त्याच्यापेक्षा जर विक्रीला लावले तर जास्त भारी होईल. आमच्याकडे MPचे पोरं पण आहे आणि आम्ही सगळे राबणारे, तो माझा भाऊ आहे, अगदी शेतात सगळे कामं करतो. माझी बायकोसुद्धा आत्ता मी तुम्हाला सांगतो, मी म्हटलं ह्या प्रत्येकाचं आपण वजन केलं असतं, 2 किलोला 15 रुपये स्वस्त लावायचं, 2 किलोला 15 रुपये आणि ह्या हिशोबानं 7.5 रुपये किलो अशा हिशोबानं जर आपण स्टिकर मारले असते, प्रिंटिंगचं मशीन मिळतं आणि आपलंच खटखट खटखट स्टिकर पूर्ण प्रिंटिंग करून घ्यायचे आणि त्याच्यावर जर लावून दिले असते, टोटल कॅल्क्युलेशन केलं असतं की माझ्या ट्रॉलीमध्ये हा 1 लाख रुपयाचा माल मी भरला आणि MP पोराला सांगितलं असतं त्यासमोर काउंटिंग करू, हा 1 लाख रुपयाचा आहे, टाकलेल्या MRPवर तू जाय बाजारातून विकून ये, त्याला खरंच पैसे बनले असते. आणि किती बनले असते पहा. आपण हेच डोकं लावत नाही. मुळात आडत्याकडे आपण जातो तो आपल्या मालाचे भाव ठरवतो. असं म्हणजे ठेवलीच पाहिजे. शेतकऱ्याचं कोणीच वाकडं करीत नाही, आपल्याला माहीत नाही मुळात. येडे हो, जर सरकार आलं तर सर शेतकऱ्यापुढं आपल्याला माहीत नाही. एक तर संघटित नाही आपण, इतकी पागली आहे का नाही? संघटित आहे का आपण? अजिबात संघटित नाही आहे. तुम्ही लक्षात घ्या, सगळ्यात पॉवरफुल जर कोणी असेल तर शेतकरी. आज सध्या तुम्ही पहा, इलेक्शनच्या पिरियडमध्ये का शेतकऱ्याची भाषा केली जाते, याचा अर्थ आपल्यात काही ना काही आहे ना. असं म्हणता का नाही नोकरीवाल्याचं असं करू आम्ही, नाही, शेतकऱ्याचंच म्हणते आधी. त्याच्यामुळे ते एक लक्षात घ्या. ते विमलच्या दाण्याची मी ती ॲडव्हर्टाईज बघितली, विमल के दाणे में केशर काय दम, केशर का दम काय काय जे काय ते XYZ, त्याची पॅकिंग पाहतो मी, मी तर खात नाही. त्याची झाली. अजून दुसरं काय ते कोणतं गंधा काहीतरी असं काय ना ते, हा रजनीगंधा, बरोबर साहेब. त्याची पॅकिंग पाहा तुम्ही. हॅलो म्हणलं याच्यामुळे इतके लफडे होते, कॅन्सर होणं हे ते, याला बंदी आहे शासनाची, तरीसुद्धा कोणत्या मार्गाने विकलं ते जाऊ द्या, पण त्याची पॅकिंग इतकी जबरदस्त. मग आपण आपल्या प्रोडक्टची जर अशी पॅकिंग केली आणि विक्री केली तर फक्त ते प्रत्येकानं करावं लागेल. मेथीच्या गड्डीवर जर आपण गड्डीवर तुम्ही MRP टाकून जर विकलं, प्रत्येकाला करावं लागेल. शासनाने जर ठरवलं तर उद्या श्रीमंत होऊ आपण, पण आपण श्रीमंत झाले तर त्यांचं चालणार नाही. असं आहे, अशा काही भानगडी. त्याच्यामुळं थोडंसं आपण विक्रीकडे लक्ष द्या. आपल्याला कोण, आम्ही विचार केला का आम्हाला श्रीमंत करणार कोण आहे? शेतकरी. मग सर दुकानदारात टूर का? मग आम्ही काहीच अट नाही ठेवली. आम्ही कोणत्याही आमचं प्रोडक्ट घेतलेलं की विचारलं नाही फॉर्म भरून घेताना, तुम्ही भविष्यात आमचं प्रोडक्ट घेणार का विचारलं नाही. फक्त आम्ही 2-3 अटी ठेवल्या की एक, लक्की ड्रॉला गाडी लागल्याच्या नंतर तो कंपनीच्या मालकाचा मित्र नसावा, तो कंपनीत काम करणारा कर्मचारी नसावा, तो दुकानदार नसावा, आणि तिसरं ज्याला लागेल त्याच्या नावावर सातबारा असावा. ह्या बेसिसवर ठेवलं आम्ही. आमच्या कंपनीतून जो काय प्रॉफिट होईल ना तो फक्त शेतकऱ्यासाठी खर्च करू. हे बा, पैसा ही एक कल्पना आहे, लक्षात घ्या तुम्ही बरं का. रतन टाटा आता तुम्हाला माहिती किती श्रीमंत आहे. आता जरी जाऊन त्यांचे खिशे चेक केले ना, 100 रुपये बी नाही भेटणार. मग मला सांगा, खरंच कल्पना आहे का नाही आपल्या काही? पण दुसरं काय, पैसा ही एक कल्पना आहे. आणि मग जर आपण समाजाची सेवा करत करत काल्पनिक पैसा कमवत गेलो तर आपल्याकडे नसताना सुद्धा आपण श्रीमंत राहू. अशा बऱ्याच गोष्टी खूप वाचन केलं आहे याच्यावरती बरं का, एवढं सहज नसतं काही बोललं जात. दुसरी गोष्ट, आपल्याला आपण जातीविषयी तर तुम्हाला काय सांगा, म्हणजे भयानक द्वेष का की आपण कामाधंद्यातून हे होऊन थोडं समाजात भानगडी करावी म्हणून त्याच्यातून एक शॉर्टकट मार्ग मला असं दिसून आला की समजा आपला ॲक्सिडेंट झाला आणि मग आपले नातेवाईक, आपण भलतं रक्त व्हायला लागलं आणि आपले नातेवाईक दवाखान्यात गेले आणि रक्ताची गरज आणि रक्त मागताय, त्यावेळेस त्यांनी जात पाहून रक्त घेतलं का? आणि ते जे आपल्याला दिलं होतं ते कोणत्याही समाजाचं मिक्स झालेलं आपल्या जर अंगात त्याचा काहीच प्रॉब्लेम नसेल तर मग आपण का जातीविषयी एवढा द्वेष करतो? आमच्या कंपनीमध्ये सगळ्या जातीचे लोक काम करतात, कोणालाही कधीच अडचण नाही. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यामुळं तुम्ही राजकारण्यांच्या किंवा इतर कोणत्याही भानगडीत जाऊ नका. म्हणजे असं बोलायला आचारसंहितेमध्ये काही बंदी तर नाही ना, ते बी सांगा, नाही तर मायला टाकतील जेलमध्ये नेऊन. <laughs> हां, तर आपल्या कंपनीला जे काय प्रॉफिट येईल ना साहेब, माझं डोक्यात आहे की जागतिक लेवलच्या, म्हणजे जगात मी चायनाला पण गेलो होतो बरं का. चायनाचा पण किस्सा सांगतो. तिकडं जगातल्या टॉपच्या कंपन्या होत्या, म्हणजे ज्या B2Bमध्ये, म्हणजे बिझनेस टू बिझनेस, कंपनी ते कंपनी फक्त हे करतात रॉ मटेरियलमध्ये. तिकडं पण मी जाऊन आलो. मला इंग्रजी येत नाही, खरं सांगतो प्रामाणिकपणे. आणि मी चायनात गेल्यावर मला असं जाणवलं की ते माझ्यापेक्षा वेडे, त्यांना पण इंग्रजी येत नव्हती. मग आम्ही याचा मध्य साधला आणि गुगल ट्रान्सलेटचा वापर केला. मी मराठीतून बोलायचो, त्यांना चायनीजमध्ये ऐकू जायचं, ते चायनीजमध्ये बोलायचे आणि मला मराठीमध्ये ऐकू यायचं. जबरदस्त कम्युनिकेशन झालं. जगातल्या सगळ्या कंपन्या होत्या त्यांच्याशी, कुठं काहीच अडचण नाही आली. तर माझं असं म्हणणं आहे की जागतिक लेवलची एखादी लॅबोरेटरी किंवा भविष्यामध्ये असं काही करता येईल का की आपल्या कंपनीच्या प्रॉफिटमधून आपण निश्चित काहीतरी चांगलं करू. माझ्याकडं मी तुम्हाला सांगतो, कधीही कोणत्याही आमच्या कंपनीत काम करणाऱ्या मुलाला मी कधी स्टॉक विचारला नाही. म्हणजे स्टॉक का की मी त्याच्यावर कधी डाऊट नाही घेतलं की यानं चोरला असेल, विकला असेल, गाडीत भरून देताना हा मी तिथं राहत पण नाही, त्यांना काय केलं. मी काय म्हणतो, आपण चांगलं जर असलं ना, वाईट माणूससुद्धा चांगलं होऊन जाईल. आणि घडणार 100% घडतंय. आजही आमचे सगळे टीम जी म्हणजे पडद्यामागचे जे असतात, आपण म्हणत नाही की पिक्चरच्या पडद्यामागे जे मेहनत घेतात ते सगळं मुळात माझी टीम आहे म्हणून मी इथे आहे असं मी समजतो. आणि तुम्ही सगळे म्हणून आमच्या टीमसहित आम्ही सगळे इथं उभं राहिलो. तुम्ही म्हणजेच आमचे शेतकरी हा आमच्यासाठी देव आहे आणि देवासोबत माणूस कधीच फ्रॉड करीत नाही. निश्चित आमच्याकडून काही चुका होणार आहे, त्या सुधारवण्याचे प्रयत्न करू. आता मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला एक सांगू का, जगातले म्हणजे व्हॉट्सॲप, फेसबुक, यूट्यूब किंवा याच्यामध्ये आपण शेअर मार्केटमध्ये वॉरन बफे हे झाले, स्टीव्ह जॉब, बिल गेट्स हे ॲपलचा मालक, अमुक हे जे टॉपचे लोक आहे ना, यांचे ज्यावेळेस मी पुस्तकं वाचले किंवा ऐकले ऑडिओ बुकमध्ये, आला मी विचार केला हे लोक एक प्लॉट, एक फ्लॅट, 1 एकर जमीन, 100 एकर जमीन, एक राज्य नाही देशचे देश विकत घेऊ शकतात, इतके श्रीमंत आहे. आणि त्यांच्या वाचनातून आलं की सल यांच्याकडं तर लय नम्रता आहे आणि आपल्याकडं तर एकरभर अद्रकीचे जर पैसे आले तर आपण तर बापरे बाप, भयानकच काम आहे आपल्याकडं. तुम्ही नीता अंबानी पाहता, कधी बी कोणत्याही कार्यक्रमात हात जोडलेली दिसाल, तर त्याच्यामुळं आमच्याकडे नम्रता आहे.
जर रतन टाटानं लोखंडात भेसळ केली असती तर मला असं वाटतं ती कंपनी 140 देशामध्ये निश्चित ओळखली नसती गेली. आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा आम्ही प्रयत्न करू. समाज आपल्यासाठी कसा महत्त्वाचा असतो याच्याबद्दल मी थोडंसं सांगतो. कारण माणूस द्वेष करतो तो आपल्या शेजाऱ्याशी किंवा आपल्या भाऊबंदाशी किंवा आपल्यासोबत असणाऱ्या मित्राशी, एवढ्या जेवढं जास्त जवळचे त्याच्याशी जास्त द्वेष होतो. मला सांगा, तुमचं गाव सोडून एखाद्या कन्नड सोडा, गंगापूरच्या एखाद्या माणसासमोर तुमचा द्वेष आहे काही, राग आहे का? अजिबात नाही, कारण तुम्ही त्याला ओळखत नाही. पण जो तुमच्या शेजारी, तुमच्या जवळचा आहे, दररोज तुमच्यासोबत राहतो, त्याच्याशी माणूस खूप मोठा द्वेष करतो. आणि खरं म्हणजे आपल्या समाजात समाज आहे म्हणून आपल्याला किंमत आहे. तुम्हाला माहिती आहे, प्रॉपर्टीसाठी द्वेष असतो, पैशासाठी असू शकतो, कशासाठी सुद्धा असू शकतो. पण अख्खी पृथ्वी तुमच्या नावावर करून दिली आणि पृथ्वीवरचे सगळा समाज जर काढून घेतला तर तुम्हाला काही किंमत आहे का? मला सांगा, खरंच किंमत आहे का तुम्हाला काही? मग का बरं ज्यांच्यामुळं आपलं अस्तित्व आहे आपण त्यांच्याबद्दल किती द्वेष करतो? नक्कीच याचासुद्धा थोडासा विचार करा. आपण संघटित होणं खूप गरजेचं आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. एवढं चांगलं काम करण्याचं कारण एखाद्या वेळेस कोरोनासुद्धा असू शकतो. कारण आम्ही कोरोनामध्ये माझा मित्र आहे, चुलत भाऊ पण होता, आम्ही चौघासोबतच राहतो शक्यतो, आणि त्यातल्या तिघाला मला कोरोना झाला होता. 10 पावलंसुद्धा चालता येत नव्हतं आम्हाला, 10 पावलं. आणि इतके लोक मेले त्याच्यामध्ये, आणि आयला म्हणलं आम्हाला सोडलं ना काहीतरी चांगलंच करू, ह्या हिशोबानं आम्ही काम करतो. मित्रांनो, आपली कंपनी अतिशय आधुनिक आहे. म्हणजे तुम्ही आमच्या कॉल सेंटरला जर कॉल केला ना तर तुम्हाला ऐकू येईल की बा प्रॉडक्टच्या खरेदीसाठी 1 दाबा, माहितीसाठी 2 का दाबा, आमच्या प्रतिनिधीशी बोलण्यासाठी 3 दाबा. असं आम्ही टाटाचं कोणतं घेतलं रे, पण टाटाचंच ना IVR, हां टाटाचं IVR घेतलेलं आहे. आमची वेबसाईट आहे, आमचं मोबाईल ॲप्लिकेशन आहे, तुम्ही कोणत्याही डोंगरातून आमचं प्रोडक्ट बुक करू शकता, जिथं डीलर नाही तिथं, कारण त्या प्रोसेसला वेळ लागतो पोस्टानं पोचायला, त्याच्यामुळं आम्ही डीलर नेटवर्क वाढवतो आहे. आणि आता आम्ही चॅटबॉट सिस्टम करतो, AI system. आमचं ऑफिस रविवारी जरी बंद असलं आणि तुम्ही जर टाकलं की जम्बोची माहिती द्या, ॲटोमॅटिक रिप्लाय येणार तुम्हाला, सगळं ॲटोमॅटिक. एकदम टॉप लेवलची कंपनी आपण बनवतो आहे. आमचं प्रोडक्ट तुम्हाला जर योग्य वाटलं तरच घ्या, नाही तर घेऊ नका. कुठल्याही कंपनीचं घ्या, पण निश्चित चांगलं घ्या. अद्रकविषयी आम्ही 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध आहे, त्याच्यामुळं आज अद्रकविषयी घेत नाही. तुमचा खूप वेळ आम्ही घेतला असं आम्हाला वाटतं, आणि आमच्यासाठी तुम्ही सर्वजण इथं आलात त्याच्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद सर.